तर निघाले banai आता दळायला नदीच्या पड्याला आपट्याला. काहीतरी आणा आम्हाला <laughs> खाया पियाला.
काय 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 थंड आणू का?
बर बर आण. नमस्कार मित्रांनो, हे बघा इकडं मी आमच्या आज पाताळगंगा नदीच्या नहराला चरायला आहे आणि मस्त पैकी अशा मिठ्या चरतीत आहे. तर आज बाणाईने दळण पण आणलंय मेंढरा संघ येतानी. तर आता banai दळायला जायची नदीच्या पड्याला आपट्या गावे आणि आडेला आमचा वाडा आहे. तर आज नदीला पाणी पण फुले, आठवड्यातून एक दोन दिवस पाणी कमा कमी असतं, त्या टायमाला आपला वाडा आडेल पडायला जात असतो. आणि मग आज पाणी भरपूर असल्यामुळं होडीतनं जावं लागतं. एक उतार आहे तो बरसाकला आम्ही. तर आया आय बाण आय आम्ही मेंढराकडं कुठं आलता आज मी आपल्या तर
आज आली तर नदीला, नदीला आली तर ना पाताळगंगा नदीला.
आ होय. तर ती काय पडायला आपल्याला होडी दिसते. तर त्या होडीतनं आता banai जाणार आहे दळायला. हा नाही नाही तुझा
तुम्ही जा की. मला बेव नाही यायचं होय.
त्या तिकडे एक होडी दिसते आपल्याला पाण्यातनं चाललेली, दिसते का त्या तिकडं?
सांगा मग आम्हाला पाणी लावाय तिथं, पाणी लावाय नव्हतं.
हा पीठ अजिबात नव्हतं ना.
मी आज आम्ही बिराड पोचवला अर्चना आणि मी पाणी भरलं एक दोन खेपा आणि मग आली तशीच परत. म्हणलं परत मेंढर, मला मेंढर गावतात म्हणून अंदाज नव्हता. एका तिथं विचारलं त्या दुसऱ्या वाडीत, ते म्हणले इथं गिरणच नाही, नदीच्या पड्यालाच जायला लागणार आपट्याला दळायला. मग आली सर्व मग, नाही तर तिथंच टाकणार होते त्या वाडीत दळण.
तर म्हणजे दळणा ह्याची सोय म्हणजे गावाच्या पड्यालाच जायचं. हे गाव आहे काय साईडला आपल्याला गाव दिसतंय.
हा इथली बाई एक सरपणाला कुठं त्या वाडीत dhangar वाडी नाही का वर, मग त्या वाडीत गेले एवढ्या लांब ना बाबा, तिथं आणून उतारलेले एका बाई.
हा इथं आपल्या dhangar समाजाची पण एक वाडी आहे. पूर्वीला तर ते वर डोंगरावर राहायची माझ्यात पूर्वी, आता जरा खाली उतरल्यात. कसं आहे वर काहीच सुविधा त्यांना नव्हती, मग ती आता खाली आल्यात. इथं पनवेल तालुक्यामध्ये माहिती असेल सारसाईच्या शेजारी धनगरवाडी, गवळी dhangar राहतात. कोकणामध्ये जास्तीत जास्त आपलं गवळी dhangar बांधव असतात. आपल्या गावाकडं तिकडं बरसक पोट जातीचं dhangar राहतात, खुटकर, हाटकर, शेगर, सरगर अशा आपल्या तिकडं महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात, मराठवाड्यात, विदर्भात, खानदेशामध्ये तिकडं ठेलारी, विदर्भामध्ये कुरमार, पश्चिम महाराष्ट्रामध्ये हाटकर समाज जास्त आहे. असं आपलं dhangar समाज वास्तव्य करतात. तर जाणारे banai आता दळण घेऊन जा मग काय.
गाडी यायला पाहिजे ना माझी गाडी, त्या तिथं आहे ना एक येईन वाटतं काय येते का नाही मागं लवकर काय.
ती काय माणसं येते या.
एसटीची वाट बघित उभं राहायला लागतंय एसटी.
आ एसटीचं टँड आहे इथं. खरं तर दोन होड्या येतात, एक खाली आहे आणि एक वर आहे. आता banai जाताना ह्या होडीने जाईल आणि येताना त्या होडीने येईल, नाही का?
हा
हा ते माणसं उतरून आले, आता banai चालली आहे.
नाही गाडी जातोय त्या साईडला
तर आता चालली banai बसून होडीतनं पड्याला दळायला.
तिथं सोडवायला जायचं म्हणजे आहे का रस्ता? चला आपण बसायचा बसते इथं इथं मध्ये का
<laughs>
पाणी नाही ना येतात त्यातलं पाणी.
तर निघाले banai आता दळायला नदीच्या पड्याला आपट्याला. जाय जाय गावात
नाही बाबा, आता कशाला जाते मी?
काहीतरी आण आम्हाला <laughs> खाया पियाला.
काय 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 थंड आणू का?
बर बर आण.
कुठे आहे पुढे?
आहे का मग आण काहीतरी.
बर बर.
पाण्याची बाटली दिली का?
नाही दिली पाण्याची. पाणी आणलं आणखी बाटली गावली.
बरं बरं आण मग. तर banai अगदी मस्त बाकी होडीत बसून चालली हा पाताळा नदी पास करून पलीकडे दळायला. आल ते मेंढरा आमचे चरत चरत मोर. तर banai आता गावातनं आली आणि बसली होडीला.
हा dhangar म्हणजे मराठी समाज आहे ना. नाही नाही भरपूर आहे मराठी. हा अंगात तशी तशी
कसा काय परवाच झाला?
मस्त झाला, लय जोरात झाला.
<laughs> मस्त झाला ना?
जाताना त्या मार्गाने आणि येताना ह्या मार्गे.
चला
घ्या घ्या घ्या,
घ्या घ्या घ्या. <laughs>
असू द्या असू द्या, घ्या घ्या. हा हा करा करा.
हे त्यांची काय तिकीट द्यावाच लागते आपल्याला.
ते चुका मारल्या त्याला. ते काय होत त्यांना का गाता वाघ बी घालतात. हा
किती माणसं आहे टोटल बसते बाबा? किती माणसं बसतात टोटल? हा बारा तेरा ना?
बारा
अरे मग बरीच माणसं बसते. आपण आपण कोळीच ना?
हा होय, बर बर. तर हे कोळी इथं त्यांचा हे व्यवसाय आहे म्हणायचं नाही का तुमचा? हा
हा धरतात त्याच्या मुंगू त्याला
हा वाघ धरतात म्हणून ते लावलेत पट्ट ना कुत्र्याच्या गळ्याला. हा गाठावे तिकडं बिबटे असतो तिकडं भीमाशंकर अभयारण्य. ते दरा गेला की त्याला काट रुपत्यात तोंडाला, मग सोडून पळतो. तर काय आणलंय खायला मग?
खायला खायला आणलंय खाज.
हा <laughs> खाजच बाई, खायला खाज.
हा
तर बाणाई दळा गेली होती, मग येताना आणलं बाणाने. तर ते
सागरने सांगितलं होतं चॉकलेट बिस्किट पुढं, मग त्याला ते आणलं परत.
हा होय.
जरा मग खा काय आता
तर आता हे उभा उभीच आपल्याला खायला लागेल, कारण मेंढर पळते ना.
सागरचा खाया याच्यात.
आई पण आली. <laughs> आई कसं काय वाटतं मेंढरा?
बरं वाटतंय, चांगलं बरं वाटतंय दिवसभर
हा
बरं वाटतंय नाही तर काय.
उभं बरं म्हण दिवसभर माझं
नदीच्या नहराने
नदीच्या नयराने उभं राहून बरं वाटत.
कधी मध्ये आई येते मेंढराकडं. तर मस्त बाकी बाणाने बालुशा म्हणायचं किंवा खाजं याला असं म्हणतात.
बालुशा बालू.
<laughs> तर हे असं उभे बनवून आपल्याला खायला लागतं द्यायला.
बालुशाला आणि
<laughs>
किती काकडी.
काकडी इथं एका शेतकऱ्याने दिली, इथं जवळच काकडीचे शेत आहे इथं.
घ्या की तुम्हाला घ्या
दे की आम्हाला.
ताजं ताजं या.
गावात गेलं तिकडे वडापाव काय भजी पाव खाली का नाही?
नाही नाही खाली म्हणलं मी खायचे तुम्ही नाही खायचं, इकडे आणलं मग खायला हे.
नाही. <laughs> हम्म. आई गेली जरा मेंढरा का मोर तिकडे जरा आतमध्ये वाले पिके, त्यामुळे मग एखादा आज शिरल म्हणून मस्त बाकी
त्याला एक तुकडा द्या
हा
पण त्याला
हा तू नाही पडा गेली का? ह्यो पडत जायला बघा नदीत.
बघितलं होतं मी, एवढंच होता ते, त्याला टाकून नेला होता, भारी आला होता माझ्या मागं.
हा हम्म. तू वडीत पडत बसून गेलो माग आयला मग उडी टाकतो काय नदीत.
जापा टाकीत होता, बघितलं मी, मी बघितलं पड्याला.
हा अगदीच भारी तू. हा भारी, खरंच लय भारी.
हा हा मग येतं चांगलं, ताजेच आहेत ना. पाच रुपयाला या किती, तीस रुपयाची आणली मग मी.
मस्त बाकी नाश्ता झाला, आता निघाते हळूहळू बिराडाव चालले ते आता मेंढरा मोहर लावून वाटणी. तर आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. धन्यवाद.